इंद्रजीत सावंत यांना कोरटकरांच्या नावे धमकी देण्यात आली आणि याची ऑडिओ क्लिप व्हायरल झाली आणि त्यानंतर या प्रकरणात कोल्हापूर पोलिसांचं सहा जणांचं पथक नागपुरात दाखल झालेलं आहे. या पथकात दोन वरिष्ठ अधिकारी, चार पोलीस आणि पोलीस कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. नागपूरच्या बेलतरोडी पोलिसांसोबत कोल्हापूर पोलिसांचा तपास सध्या सुरू असल्याची माहिती समोर येते. कोल्हापूर पोलिसांचं पथक प्रशांत कोरटकर यांच्या घरी जाऊन तपासणी करण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम. हितेश, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच अंकिता, बघितलं गेलं तर इंद्रजीत सावंत जे आहे त्या प्रकरणात प्रकरणामध्ये ती कंप्लेंट करण्यात आलेली आहे. प्रशांत कोरटकर यांच्या विरुद्ध जी आहे ती तक्रार करण्यात आलेली आहे आणि कोल्हापूरचं पथक जे आहे या प्रकरणाची पुढील चौकशी करण्याकरता जे आहे नागपूरमध्ये दाखल झालेलं आहे. नागपुरातील पोलिसांसोबत समन्वय करत कोल्हापूरचं पथक जे आहे ते चौकशी करत आहे आणि आज प्रशांत कोरटकर यांच्या घरी देखील हे पथक जाण्याची दाट शक्यता दर्शवली जात आहे.
जी
आणि अशा पद्धतीने काय गुन्हे जर तपासात हे प्रकरण जे आहे त्या त्या प्रकरणामध्ये जर ती ऑडिओ क्लिप किंवा तो फोन कॉल प्रशांत कोरटकरनेच केला असेल तर गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे आणि त्यांना अटक देखील होण्याची जी आहे ती दाट शक्यता इथे आपल्याला बघावी लागेल.
जी जी ठीक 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 धन्यवाद हितेश तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
अंकिता.